नाही, ॲक्च्युली हा रिझल्ट म्हणजे आधीच लागला होता, पण ते आरक्षणाच्या ह्याच्यामुळे तो अं, म्हणजे थांबला होता आणि आता परत रिवाईज होऊन लागतोय, तर मग खूप छान वाटतंय. मागच्या एक दीड वर्षापासून सिलेक्ट झालेले विद्यार्थी थांबले होते, तर लवकरात लवकर त्यांना जॉईनिंग मिळेल अशी अपेक्षा आहे आणि अं, खूप छान वाटतंय. म्हणजे एकाच परीक्षेत दुसऱ्यांदा पहिला आलो त्याच्याबद्दल. परिस्थिती वडील माझे महावितरणमध्ये ऑपरेटर होते आणि आई गृहिणीच आहे. तयारी मी पुण्यातच केली होती. अं, मित्रांकडून माहिती मिळाली होती या स्पर्धा परीक्षेबद्दल. मग प्रायव्हेट जॉब करत असताना त्यानंतर मला असं वाटलं की आपण स्पर्धा परीक्षा करायला पाहिजे, म्हणून मग स्पर्धा परीक्षा ही केली आणि त्यानंतर हे यश मिळालं. पहिलाच अटेम्प्ट होता माझा आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये यश मिळालं, त्याबद्दल म्हणजे अं, छान वाटते, खूप सॅटिस्फॅक्शनची फिलिंग आहे.